महावितरणच्या विद्युत लाईनच्या कामासाठी लागणारे इलेक्ट्रिक पोल ट्रॅक्टरमधून नेले जात होते. हे ट्रॅक्टर पलटी होऊन भीषण अपघात झाला. यात ट्रॅक्टरवर बसलेल्या तीन मजुरांचा पोलखाली दबले गेल्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. Buldhana जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील पुनई गावाजवळ हा भीषण अपघात दुपारच्या सुमारास घडला आहे. हे मजूर इलेक्ट्रिक पोल उभे करण्यासाठी जात असतानाच हा अपघात घडला असून सर्व मृतक हे खामगावजवळील वाडी येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ट्रॅक्टर पलटी झाल्यानंतर सर्व सिमेंटचे पोल मजुरांच्या अंगावर पडले. यात त्यांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी आहे. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर साधारण आठ ते दहा पोल ठेवण्यात आले होते. रस्त्याने जात असताना अचानक ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाली. मात्र अपघात कसा घडला याबाबत अजूनही स्पष्ट झालेले नाही. तसेच अपघातात मृत झालेल्या तिघांची ओळख अद्याप पटलेली नाही.